नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आपण या आजच्या व्हिडिओमध्ये कस्टम पोस्ट कशा तयार करायच्या या संदर्भात जाणून घेणार आहोत. जसं की तुम्ही बघत आहात, आपल्या या होम पेजवर खालच्या निळ्या पट्टीमध्ये एक प्लसचं सिम्बॉल मिळत असेल तुम्हाला. या प्लसच्या सिम्बॉलला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याकडे एक नवीन बॉक्स ओपन होणार. यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, जसे की add photo, add logo, add PNG, add text, text font size, font style, font colour, text shadow, shadow colour, text outline आणि आउटलाईन कलर. तर या प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल करून दिले आहेत आपण, जेणेकरून तुम्हाला हवी असलेली पोस्ट त्या कलरमध्ये, त्या फॉन्टमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे तयार करता येईल. मी एक तुम्हाला साधी पोस्ट तयार करून दाखवणार आहे. मी इथे ॲड फोटो या बॉक्सला क्लिक करतोय. मी माझ्या गॅलरीमध्ये जातोय. माझ्या गॅलरीमध्ये मी काही स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहे, जसं की मी ही शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा ही पोस्ट घेत आहे. याला राईट बटनला क्लिक करतो. आपल्याला थोडंसं एक लक्षात ठेवायचं आहे की जी पोस्ट आपण घेणार आहोत ती थोडीशी हाईटमध्ये मोठी असायला हवी, जेणेकरून आपलं पोस्ट जे आहे थोडंसं योग्य प्रकारे बनेल. मी या राईट बटनला क्लिक करतो आहे. राईट बटनला क्लिक करताच एक मेन्यू ओपन होणार. याच्यामध्ये विचारलं असेल की आपल्याला विदाऊट बॅकग्राऊंड पाहिजे की विथ बॅकग्राऊंड पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीचा फोटो वगैरे आपण घेत असो तर आपण त्याला PNG बॅकग्राऊंडसोबत यूज करू शकतो. पण आता सध्या आपल्याला साधी इमेज घ्यायची आहे, त्यामुळे आपण यूज दिस म्हणजे ही साधेवाली जी इमेज बनलेली आहे त्यावर क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर लगेच आपली इमेज ॲड झालेली आहे. यामध्ये नाव वगैरे टाईप करायचं असेल, लोगो कुणाचं टाकायचं असेल किंवा इतर काही टाकायचं असेल तर त्याप्रमाणे आपण हे टूल जे आहे ते वापरू शकतो. आता ही पोस्ट माझी जवळपास ओके आहे. मला या फ्रेमसोबतच ही पोस्ट डाउनलोड करायची आहे. तर मी इथे वरच्या उजव्या कोपऱ्याला वरच्या भागात जी नेक्स्ट बटन आहे त्यावर क्लिक करतोय. ज्या फ्रेम आहे त्यासुद्धा घेऊ शकतो. जसं मला ही फ्रेम आवडली, यामध्ये फोटो मला थोडंसं माझं फ्लिप करून घ्यायचं आहे किंवा मॅडमचा फोटो फ्लिप करायचा आहे तर याला फ्लिप करून घेतो. त्याच्यानंतर याला हलकासा मोठं करायचं आहे तर मी मोठंसुद्धा करून घेतो. याप्रमाणे हे मोठं होणार आणि इथे प्रॉपरली सेट होईल. नावाला मोठं करायचं आहे ते पण थोडंसं मोठं करून घेतो, ओके करतो. पदाला ॲडजस्ट करतो थोडंसं आणि याप्रमाणे ही माझी एक पोस्ट तयार झाली. आता या प्रोटोकॉलच्या फोटोला एका बाजूला घेतो, यालासुद्धा थोडंसं मोठं करून घेतो. ओके, तर ही पोस्ट तयार झालेली आहे. याप्रमाणे आपण आपली पोस्ट जी आहे ती तयार करू शकतो. धन्यवाद.